नमस्कार, आपण पाहत आहात RAJHIRA News Channel. आजच्या ताज्या घडामोडी. उपासिका सरस्वतीबाई माणिकराव पाटील यांचा पंचाहत्तरवा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. मूळचे एरंडेश्वर, तालुका पूर्णा येथील पाटील परिवार होय. उपासक माणिकराव पाटील यांना एकूण पाच मुले आहेत. आपल्या हयातीत त्यांनी आपल्या पाचही मुलांना उच्चशिक्षित केले व ते आज मोठ्या पदावर कार्यरत आहे. आपल्या संपूर्ण आयुष्यात त्यांनी मुलांना व नातवांना खूप चांगले संस्कार टाकले. त्याची पोच पावती म्हणून आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पाटील परिवारांचा आधार असलेल्या उपासिका सरस्वतीबाई माणिकराव पाटील यांचा पंचाहत्तरवा वाढदिवस खूप मोठ्या उत्साहाने नांदेड येथे साजरा करण्यात आला. तसे पाहिले तर पाटील परिवार खूप मोठा आहे. त्यामध्ये उपासिका उज्ज्वला शालिकराम पाटील, उपासिका मनीषा संजय पाटील, उपासिका प्रियांका दीपक पाटील, उपासिका अर्चना संतोष पाटील, उपासिका रूपाली अरुण पाटील व तसेच अविनाश, आकांक्षा, प्रज्वल, प्रचिती, प्रथमेश, प्राजक्ता, सिद्धार्थ, क्षितिज, मानव व अनुष्का असा फार मोठा पाटील परिवार आहे. या सर्वांनी व तसेच नांदेड व परिसरातील पाहुणे मंडळींनी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. RAJHIRA News Channel, Dilip Muneshwar Umarkhed.
भाऊ भरणे, प्रज्ञा कोकुलवाड, तुषार कांबळे, आशा दीपक भवरे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. लगेच बौद्ध उपासिका रमाबाई महामुने, रमाबाई महामुने यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. रमाबाई महामुने हे आपले आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची पुष्पाने धुपाने धुपाने पूजा करून बौद्ध उपासिका शिवकांताबाई पाटील यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. शिवकांताबाई पाटील यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. तसेच आदरणीय बौद्ध उपासक सुधाकर सरपे ज्यांचे ज्यांचे मी नावं घेतलेली आहे.
बौद्ध उपासक सामाजिक कार्यकर्ते भाई प्रकाश वागरे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आपले आदर्श तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची हो आहे ना नाव आहे. आदरणीय बौद्ध उपासक सामाजिक कार्यकर्ते भाई प्रकाश वागरे यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. आदरणीय बौद्ध उपासक इन्कम टॅक्स अधिकारी सुधाकर सरफे यांना विनंती आहे की त्यांनी सपत्नीक या ठिकाणी येऊन आपल्या आदर्शाची पूजा करून घ्यावी. एम एस च्या बाबतीमध्ये
अहं वंदामि सर्वदा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
आवडते भाई प्रकाश वागरे हे या ठिकाणी आपले आदर्श तथागत.
तर बुद्ध म्हणतायत की त्यांनी आपल्याला जन्माला घातलेलं असतंय, विश्व आपल्याला त्यांनी दाखवलेलं असतंय. आपण त्यांच्या अंगावर एक वेळेस नाही कित्येक वेळेस मलमूत्र केलेलं असतंय. कधी जन्म दिलेली आई असेल किंवा वडील असतील ते रागानं द्वेषानं मुलाला कधी दूर ढकलून देत नाही. आणि आईचं तर हृदय एवढं महान असतंय. कधी कधी आपण पाहतोय की एखादं एखादी माता जर भोजन घेत असेल आणि तिच्या न कळत्या बाळानं जर तिच्या मांडीवर किंवा जर ताटाच्या बाजूला जरी विष्ठा केली तर तिला कधी किळस येत नाही आपल्या मुलाची मुलीची. ते ताट बाजूला सरकून घेईल, खरकट हात धुवून घेईल, त्या बाळाला उचलेल, त्याला स्वच्छ करेल, त्याला धुवून घेईल, त्याची केलेली विष्ठा काढून टाकेल, परत स्वच्छ हात धुवून घेईल आणि परत त्याच हाताने भोजन घेत बसेल. म्हणजे आईला एवढं महान हृदय निसर्गाने दिलेलं आहे. त्याच्यामुळं बुद्धाने सुद्धा महिलांना खूप सन्मान दिलेला आहे. महिला ही सर्व महापुरुषांची.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दो मैं तेरी, थाम लो मैं किसका।
संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्ध.
आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध भिक्खूचा, बौद्ध भिक्खूचा. सर्वांना जय भीम.